कुठे गेली चक्की पशी? आणि म्हणतो कांबळाबाई कांबळाबाई कांबळाबाई, कुठे गेली तुझी कांबळाबाई? कांबळाबाई तुम्ही सगळे दोघं एकत्र लागली बसायला.
स्वस्त धान्य मोफत देत आहे की राव?
काय धान्याला कोण कोंबड्या खाण्यात राहू असं का धान्य येते.
मोदी परत परत पंतप्रधान होतील का?
नाही होऊ शकत, आयुष्यात होऊ शकत नाही.
आयुष्यात नाही.
नाही नाही होऊ.
मोदी पंतप्रधान होतील का मग परत?
पंतप्रधान मोदी होणार.
खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील का?
नाही व्हायला पाहिजेत.
का बरं?
15-15 लाख कुठे गेले खाते टाकलेली?
शेतकऱ्यांचं सामान्याचं परवाटोळ केलं भाजपनी.
भाजपने.
हा.
सध्या तर फक्त रस्त्यांचं काम झालंय, दुसरं काहीच नाही.
काहीच नाही दुसरं. काय वाटतंय?
लंके साहेब.
लंके साहेब.
गरीबाचा माणूस आहे, एवढी भर आमची इच्छा आहे त्याला निवडून द्यायची.
हा?
विखेल निवडून दिल्यामुळे ही परिस्थिती आली सगळी.
काय मोदी परत पंतप्रधान होतील काय?
नाही व्हायचा का?
का बरं?
आज गोरा माग कुठं तरी काय करायचं, काय केलं जनतेसाठी?
की बदल करायचा.
हम्म.
आम्हाला तर रोजगार नाही म्हणून आम्ही व्यापार करतोय.
हा.
इथं 3 लाखांनी लंके पुढे.
शेतकऱ्यांचं पार वाटोळ केलंय त्यांनी.
वाटोळच केलंय.
पूर्ण वाटोळ केलंय.
असतं रस्ते काय कोणी बी करतच की, त्याचं काय असतं?
हा.
मोदी परत पंतप्रधान होतील काय?
ते घरी जातील आता, घरी.
हा?
घरी जातील.
आले फक्त पन्हाळ्या बोरल्यात पाण्या टेपका नाही. हा.
हा. नाही आल्या. बरं.
कारण ते गरीब माणूस आहे आणि एकदम रॉयल स्वभाव आहे त्यांचा. दोन्ही आमदारांनी चांगली कामं केली.
शेतकऱ्यांचा
कांदा चालत नसून शेतकऱ्याचं, यांची निर्यात बंद कर, उठव, चालू कर, यांच्या गरजच काय?
आम्हाला सुजय विखे खासदार कसाच नव्हत. त्याचे वडील आज दुग्ध विकास मंत्री आहेत.
हा.
दुधाला 22 आणि 23 रुपये बाजार आहे, कसं परवडून आम्हाला सांगा ना.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
नंबर 1 लंके याला.
नाही 6,000 काय येते आमची GST तीन कापून घेते, ते आम्हाला देते.
हा?
माझ्या स्वतःच्या मंडळामुळे 100 रुपयाला गॅस भेटलाय, 1200 रुपयाला गॅस भरायला बा.
मस्तपैकी फिरत यात पळत यात, कोणी खास खोल वर चालू आहे खाली चालू आहे, चालूच आहे सगळं.
चालूच आहे सगळं. तुमचं खास खोल कसं आहे?
आमचं खास खोलगा अजून काय निश्चित नाही. कोणी आता कोणाला मोरा कोणाला टीका नाही म्हणता येत कोणाच्या काही गोष्टी.
ते अजितदादा गेला तिकडे जिरवायला 70,000 कोटी.
हा.
हा.
सगळं आहे. मला मतदान करायला धरून न्यावं लागेल. मला काय तिथलं दिसत नाही, ते कुठं शिक्का दिसत नाही ती.
हा. मी दिसतोय का?
हा, तो तर आहे, एवढे मोठे पांढरी तोंड दिसते. आता आमच्या परिसरातलं वारं म्हणलं तर लंके साहेबांचं चाललंय.
काय विखेंनी काय कामं केली?
काय नाही, कामच नाही.
कामच नाही.
नाही, काय काम?
गावात कुणी म्हणावं आलं आम्ही त्याला
कपडेच करणार त्याला.
तोंडाची अंगठी.
आपलं ते देवेंद्र फडणवीस कुठं आमची सत्ता आली, आम्ही अजितदादा चक्की पिशिंग चक्की पिशिंग, आता सगळेच दोघं बसले ती.
शरद पवार चांगला माणूस, जुना माणूस आहे.
हा.
आणि आपल्या स्वप एवढ्या ह्याला स्वप्नाला की नेता येते तसा नेता शरद पवार सारखा पुन्हा होणार नाही. किती पैसे वाटून दे, किती काय करून सुजय डायरेक्ट सांग.
खासदार सुजय विखेंनी काय कामं केली की नाही?
काम काय केले तेव्हा? दुधाचं बाजार गडगडून टाकलं.
हा. इथून मग विखे का लंके?
लंके.
लंके. सुजय विखे खासदार होते 5 वर्ष झाले, यांनी कामं केली का नाही इथली?
नाही केली.
काहीच केली नाही.
द्यायचं ना तुम्हाला डायरेक्ट लिटर मग 5 रुपये वाढवायचं, त्याप्रमाणे 90% शेतकऱ्याचं नुकसान आहे, आमचं 10% नुकसान झालंय.
45 जागा आणणार म्हणते महाराष्ट्रात.
आणू दे, 20 आणून द्यावं मला.
45 नाही काय ते 20 आणून दाखव म्हणा, 45 जपतो घेऊन.
परिचय त्याचा आहे माझा.
हा.
गाया दोन कमी कुठे माझ्या.
ते आमदार कोण आहेत?
आमचे आमदार रोहितदादा पवार.
त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, 100%.
100% काम आहे.
हो.
हा.
कुठं ती एक एक किलो साखर वाटली.
साखर मिळत नाही आमच्या शेतकऱ्याला.
झालं.
साखर देता 40 रुपये किलोची तुम्ही.
काय नाही.
साखर वाटली.
हो.
मोदी सरकार वर्षाला 6,000 देते शेतकऱ्यांना.
कोणाच्या इकडे त्या मोदी कुठे गेला?
हा.
मोदी काय मोदी देव तिकडेच बस म्हणा म्हणजे फळीत.
<laughs> तिकडं काय होईल वाटतं इथं?
निलेश लंके.
सुजय विखेंनी काय काम केली की नाही इकडे?
हा, मग केलीच नाही, आलाच नाही ते इकडे.
आलंच नाही. नमस्कार, बेधडक चर्चा यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत राशीन भागामध्ये. तर एकूणातच इथल्या भागाची परिस्थिती काय आहे आणि सामान्य शेतकऱ्यांच्या काय अडचणी, प्रश्न काय, आपण पाठीमागं बघितलं तर इथं सगळ्या गाया वगैरे जनावरं दिसतात आणि हा बाजार आहे. या बाजारामध्ये आपली इथली लोक ही शेतकरी ही आपली जनावरं विकण्यासाठी येत असतात. तर एकूणातच आपण बघितलं तर लोकसभेचं वातावरण आहे, निवडणुकांचं सत्र सुरू आहे आणि अहमदनगर दक्षिण लोकसभा चं निवडणूक मतदान सुद्धा आहे. या भागाची परिस्थिती काय, इथून पाठीमागचा जर विचार केला तर गेली 5 वर्ष झालं इथल्या भागाचे खासदार सुजय विखे होते. सुजय विखेंनी या भागामध्ये, या परिसरामध्ये विकास कामं केली का आणि सामान्य शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, याच्यावर आपण आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
राहुल सायकर.
सायकर. कुठले?
इथले राशीन, इथलंच आहे, म्हणजे राशीन मधले.
राशीनमधले. दादा, तरुण आहे तुम्ही.
हा.
सध्या विषय आपण बघितला तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
हा.
एका बाजूला आपण बघितलं तर सर्वसामान्य शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे या भागामध्ये?
येतं का?
हम्म.
हे जरा थोडी पाण्याची टंचाई आहे.
पाण्याची म्हणजे टंचाई आहे. समस्या.
म्हणजे कॅनेल आहेत पण त्यांना पाणी सुटत नाही, वर्षात नाही एकदाच कवा तरी.
एकदाच. सध्या आपण बघितलं तर या भागाचे खासदार सुजय विखे होते, बरोबर?
हा.
सुजय विखेंनी या भागामध्ये परिसरामध्ये विकास कामं केलीत का? लोकांच्या उपयोगाचं काम कुठलं केलंय?
सध्या तर फक्त रस्त्यांचं काम झालंय, दुसरं काहीच नाही.
काहीच नाही दुसरं.
हा.
आता आपण नुकतीच निवडणूक लागली आणि देशात निवडणूक आहे. एका बाजूला नारा दिला जातो इंडिया आघाडीचा चेहरा ठरला नरेंद्र मोदी, इंडिया आघाडीचा चेहरा ठरलेला नाही.
हा.
दुसऱ्या बाजूला वातावरण सध्या निवडणुकीचं आहे आणि दक्षिण नगर दक्षिणचा विचार केला तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
हा.
काय परिस्थिती राहील एकंदरीत?
तरी काय काय सांगता येणार नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, काम करणारा माणूस कुठला वाटतो का आतापर्यंत विकास कामं केल्याच्या जोरावरती?
बऱ्याच जण माणसांना वाटतंय की बदल करायचा.
हम्म.
इतके दिवस भाजपची सत्ता होती, आता हे निलेश लंके जरा माणसांना धरून आहे.
हा. पण राव ते सुजय विखेंनी साखर वाटली.
<laughs> साखर वाटली पण कोणाला वाटली काय नाही.
हा? तुम्हाला नाही ना आली?
हा.
तुम्हाला नाही आली?
आमच्या पत्त नाही आली.
आलीच नाही. पण साखर वाटली आणि ती म्हणते आम्ही लय काम केलेत लोकांना.
हा.
ती म्हणते 80,000चं रेमडेसिवीर आम्ही आणलं आणि 400लाच विकलं लोकांना.
हा.
<laughs> हा, आहे का नाही?
म्हणत होते मध्ये, म्हणत होते, हा.
खरं आहे का?
नाही.
का नुसतेच अफवा उडवतात काहीतरी?
आपल्याला काय झालं, ते त्या काळात सरकारी दवाखान्यात लोक जायची, तिथून मारून यायची, ते काय आपल्याला एवढं सांगता येत नाही.
हा. हा. सांगता येत नाही. मग सुजय विखेंनी काय कामं केली का नाही?
काम फक्त रस्ते झाले आमचे, दुसरं काय, दुसरं काय.
बाकी काही कामं नाही. शेतकऱ्यांच्या अडचणी दादा इथं आणि तरुणांची सुद्धा अडचणी आहेत.
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी.
पाणी. पण तरुणांची अडचण दादा अशी की तरुणांना रोजगारच नाही.
हम्म.
सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रात ते बरेच प्रकल्प आहे गुजरातला गेले.
हा.
कसं बघता इकडं?
हम्म. आता आम्हाला तर रोजगार नाही म्हणून आम्ही व्यापार करतोय.
हा, नमस्कार. काय चाललंय? काय ठिकाणच बसलात? हा, काय ठिकाणच बसलात? डोक्यावर टोपी आहे तुमच्या.
बोला बोला बोला.
काय चाललंय काय नाही?
बरं आहे की?
बरं आहे का?
हा.
सध्या विषय असा आहे, या भागामध्ये शेतकऱ्यांची सामान्यांची काय अडचण आहेत, काय प्रश्न आहेत
हा हा हा. इथे शेतकऱ्यांचं सामान्याचं परवाटोळ केलं भाजपने.
भाजपने?
हा.
तर देश हा हा
दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतीमालाला कुठल्याच भाव नाही. आज दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत.
हा
आज दुधाला भाव काय पाहिजे होता?
हा
आज 23 आणि 24 रुपये दूध आहे.
हा
अख्खं वाटोळ केली त्यांनी.
वाटलं.
हा
देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
हा, आहे ना.
ज्यांच्या हातात आपण देश देणार आहेत ते देशाचा विकास करणार आहेत, बरोबर?
हो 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 हो
एनडीए आघाडीचा चेहरा ठरला नरेंद्र मोदी.
हो हो.
एनडीए आघाडीचा चेहरा अजून ठरलेला नाही.
हा.
मोदी परत परत पंतप्रधान होतील का?
नाही होऊ शकत. आयुष्यात होऊ शकत नाही.
आयुष्यात नाही का बरं?
नाही, नाही होऊ शकत. हा, नाही होऊ शकत.
मोदींनी राशन मोफत दिलंय की राव?
ते मोफत मासन काय असेल, डाळून गुळ वाटून कुठं काय होतोय काय?
काहीच होत नाही.
मग
इथं बघितलं तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत.
हो हो, आहे ना.
काय परिस्थिती राहील?
इथं 3 लाखांनी लंके पुढे.
लंकेच
हा, लंके 3 लाखांनी निवडून.
का बरं लंके?
हा, तशी माणूस चांगला आहे, सर्वसामान्यात मोडतो.
लंके हा हा
ह्यांची 5 वर्ष गाडीची काच खाली झाली नाही, ह्यांनी कुठली कामं केली नाही.
हा हा
तर मग ह्यांना कोणत्या मुद्दा मतदान आज मागते ती?
बरोबर. ती म्हणतात आम्ही रस्ता वगैरे भरपूर आणले.
नाही, ते रस्ता केला असता, रस्ता काय कोणी बी करतच की, त्याचं काय असतावं.
हा हा
पण ह्यांना मतदान आमच्या इकडून नाही.
नाहीच करायचं.
नाही.
हा, काय नाही, तो तरी ते चाललंय.
काय चाललंय सध्या? तुतारीच तुमच्या तुतारीच हातात आहे.
हे काय किशात सांभाळते आम्ही.
हा, सांभाळत आहेस का नाही?
हा, हे काय आम्हाला त्यांनी सांभाळले, आम्ही त्याला सांभाळणार नाही.
बरोबर.
हा
देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर?
हा
मोदी पंतप्रधान होतील का परत?
हा, ते घरी जातील आता, घरी घरी जातील.
मोदी परत पंतप्रधान होतील काय? हा, शेतकऱ्यांची काय परिस्थिती इथल्या?
शेतकऱ्यांना पार वाटोळ केलंय त्यांनी, पूर्ण वाटोळ केलंय.
वाटोळच केलंय. पण शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 देते का मोदी?
काय तसंच द्यायचे मिंद काय, मिंद काय त्यांनी फक्त शेतकऱ्याला मिंद आणि हे कोण खायचं.
हा हा ते कोण खायचं?
हा, कशाची जीएसटी, कशाची जीएसटी, काय चाललंय सरकारचं, काय चाललंय?
हा, सरकारचं अवघडच आहे म्हणा.
हा
हा
हा, भाजीपाला जीएसटी.
हा हा बरोबर आहे की.
हा हा
हम्म. सध्या इथं बघितलं तर गायींचा बाजार भरलाय.
हा, दुधाला 25 ते 20 रुपये रेट आहे, 23 रुपये रेट, 23 रुपये.
दुधाला काय रेट आहे सध्या? हा, परवडत आहे का?
अहो काय परवडतंय? 25 रुपये किलो गोळी, 30 रुपये किलो भुसा आहे, 60 रुपये किलो पेंड आहे.
हा हा
काय परवडतंय, काय परवडतंय?
परवडतच नाही. शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाची काय परिस्थिती?
हा, कांदा चालत नसून शेतकऱ्याचं, यांची निर्यात बंद कर, उठव, चालू कर, यांच्या घरचंच काय मग काय?
शेतकऱ्यांचा माल. हा हा
नाव सूरज सायकर, राहणार राशीन.
सायकल राशीनच आहे का?
हो, राशीनचं प्रॉपर.
प्रॉपर राशीन. दादा, विषय असा आहे, देशाची भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, बरोबर? एका बाजूला नगरचा विचार केला तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
हा हा हा
पण सुजय विखे गेली 5 वर्ष झालं तुमचे खासदार होते.
हो हो.
सुजय विखेंनी या भागामध्ये, परिसरामध्ये युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी असल्यात लोकांच्यासाठी काही काम केलंय का?
5 वर्षात आमच्या इकडे सुद्धा एकदा सुद्धा आलेले नाहीत.
हा
आता इलेक्शन लागले त्याच्यामुळे इकडे आलेले आहेत. पण आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे कट्टर माणसं आहेत आणि निलेश लंकेंचा आमचा रोज एक स्टेटस असतो, म्हणजे असतो 100%. आणि राशीनची सर्व जनता लंकेंचा खूप फॅन आहे आणि ते 100% निवडून येतील याची खात्री आहे.
हा हा. नमस्कार. नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दादा सांगळे, करपडी.
करपडे.
हा.
कर्जतचेच आहेत मग, आहे का नाही? कर्जत तालुक्यातले.
हो, कर्जत तालुक्यातले.
देशात परिस्थिती अशी, आज शेतकरी दिसताय तुम्ही तर.
शेतकरीच आहे.
प्युअर शेतकरी, पान खाल्लंय म्हणलं की शेतकरी म्हणा की.
प्युअर शेतकरी.
शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे सध्या?
बेकार परिस्थिती शेतकरी.
हा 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 हा.
नदीला नाही पाणी ठेवलं, दुधाला नाही बाजार. हा.
दुधाला वा दरच नाही,
अहो दुधाला पाणी नदीला ठेवलं म्हणजे
दुधाला दरच नाही.
5 रुपये
हा,
हा, दुधाला दरच नाही.
पाणी येईन का मध्येच पाणी येईन?
दरच नाही,
लयच अवघड आहे म्हणायचं.
दूध वाढ.
लय अवघड आहे.
पण कांद्याची परिस्थिती काय आहे?
कांद्याची परिस्थिती आता वाढल्या 2 दिवस झाले.
कांदा लय वाढवला आता, 45 कांदा केलाय,
हा हा.
कशाचा वाढीला 15 आणि 12 आणि 10 20 रुपये कुठतरी, नाही तर फुकटच हाणते सगळं.
लय वाढलाय कांदा, गिऱ्हाईक खोली गेली.
फुकटच आणतात.
हा,
काय मोदी परत पंतप्रधान होतील काय?
नाही व्हायचा का आज गोरामाग कुठतरी.
का बरं?
काय करायचं, काय केलं जनतेसाठी?
काहीच नाही करत.
काय नाही केलं जनतेसाठी.
पण स्वस्त धान्य मोफत देते मोदी.
कुणाला देत ते? आपलंच घेत येईल, आपल्याला देता येईल. हा
परत वर्षाला 6,000 मिळते शेतकऱ्यांना.
तर सरळ बोलतोय माणूस राईट.
हा, वर्षाला 6,000 देते मोदी परत.
हा हा. इकडेच कपात करतोय सगळे पैसे.
अहो तुम्हाला ते 8,000 का 6,000 तुम्हाला मोदी देतोय, अजून तुम्हाला संडास देतोय, अजून काय न देतोय.
कुठून कपात करताय?
जीएसटी कपात करतोय, सगळं कपात करतोय,
हा GST करावंच
हा
जीएसटी लावतोय.
लागणार नियमाने.
हा.
हा,
इथून बघितलं तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
नंबर 1 लंके याला.
का बरं? पण लंकेच्या तोंड नाव.
लंकेचा स्वभाव करोनात माणसं प्रत्येक मारायला आले तरी तिथं हजर होता तो.
हा हा हा.
तुम्ही गेलता का
हा, कर्जत मी स्वतः गेलो तिथं.
स्वतः गेलता तुम्ही?
बारकोदाजी?
नमस्कार, तुमचं नाव काय?
नाही नाही, ते तिकडे विचारतो का त्यांना विचारा, ते त्यांना नाही कळत.
नाही नाही, थांबा की. तुमचं नाव काय?
अहो तुम्ही मला तसलं नाही सांगायचं.
मी तुम्हाला विचारितच नाही, तुम्ही सांगू बी नका.
हा
तुमचं नाव तर सांगता का नाही?
हा सांगायला बाप्पू होणारशी.
हा, मग इथलेच आहेत ना तुम्ही?
नाही नाही, आम्ही तिकडले पलीकडले ह्याला कर्जतचे
मग कुठले? आपण कर्जत नगर जिल्ह्यातले आहेत का बाहेरचे कुठले?
आहे तो नगर जिल्ह्यातील बोला.
विषय असा आहे, तुम्ही काय काय करता तुम्ही?
हा कायांचा व्यापार.
अरे वा.
हम्म.
काय सध्या बघितलं तर उन्हाचा पण पारा वाढलाय, निवडणुकीच्या मतदानाचा पण पारा वाढलेला दिसतोय.
हा वाढला ना.
शेतकऱ्यांची काय परिस्थिती इथल्या?
सगळ्यांची सारखीच आहे परिस्थिती, कोणाची उच खाली नाही.
हम्म.
हम्म.
<laughs> सध्या बघितलं तर देशात निवडणूक आहे आणि सगळेच नेते पाया पडायला तिकडे.
चालू आहे सगळ्यांचा धिंगाणा चालू आहे, सगळं मस्तपैकी फिरत यात पळत यात, कोणी खास खोल वर चालू आहे खाली चालू आहे, चालूच आहे सगळ्यांचा.
हा, चालूच आहे सगळं.
हा
तुमचं खास खोल कसं आहे?
आमचं खास खोलगा अजून काय निश्चित नाही, पण आता शेवटच्या दिवशी विचार करू त्याच्यावर.
हा.
होय.
<laughs> सध्या बघितलं तर सुजय विखे इथले खासदार होते.
हा
सुजय विखेंनी काय काम केले?
चालूच आहे, ज्याच्या पतींची ती चालूच असतं.
हम्म.
कोणी आता कोणाला मोरा कोणाला टीका नाही म्हणता येत कोणाच्या काही गोष्टी, पण त्या हिशोबाने नाही हालचाल तशी त्या पद्धतीची नाही.
हा.
आता बघितलं तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी थेट लढत आहे आता या मतदारसंघामध्ये.
हम्म.
काय होईल?
आता आमच्या परिसरातलं वारं म्हणलं तर लंके साहेबांचं चाललं आहे. सरासरी म्हणले तर 90% म्हणलं त्यांचा हिशोब आहे.
निवडणूक लागली, तुम्हाला माहिती का नाही?
हा, आलंय का ना?
मग तुम्हाला सगळंच माहिती असणार असं वाटतंय मला तर.
नाही, मला नाही कळत एवढं, नाही कळत एवढं.
हा हा, तुमचे खासदार माहिती असेल ना मग?
हा, नाही, ती मी तसल्यात मी वाचायला येतच नाही ना मला.
मी सांगतो की मग.
हा.
हा, सुजय विखे तुमचे खासदार आहेत तिथले, बरोबर?
हा. हा.
तर निवडणूक लागली, सुजय विखेतले खासदार होते, गेली 5 वर्षात काही कामं झालीत का नाही काय?
हा, होते ना, चाललंय, चालू चालू चाल, काम आहे चालू. वस्तीत आलंय फक्त पन्हाळ्या पोरल्यात पाण्या टेपका नाही. हा.
हा, पण नाही आल्या.
हा.
अवघड आहे विषय. सध्या आपण बघितलं तर देशाची निवडणूक आहे.
हा, पण चाललंय, पण म्हणलं पाणी का होईन तर आणि म्हणली सांगता येत नाही कवा येईन ते.
हा हा हा
नळ्या फिळ्या सारं पुरलंय त्यांनी, असं दाखवा जिथं तिथं या नळ्या उभा केल्या त्या मोडून चालल्यात तरी पण तवर बी पाणीच नाही आलं.
हा, पण पाणी मात्र नाही.
हा.
हा, मोदींचं काम कसं आहे?
हा.
मोदी शेतकऱ्याला 6,000 देते वर्षाला.
हा, बरं. हा, ते काय माहिती ती मी बघतच नाही तसल्यात, नाही एवढं माझं डोकं चलत नाही.
हा,
माझं डोकं इकडं चालतं आपलं बाजारपेठ रोडली गोली.
तेवढंच आपलं काम करायचं.
हा, तेवढंच करायचं.
पण विषय असा आहे आता देशाची निवडणूक आहे आणि इथं पण निवडणूक आहे.
हा. हा.
निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे. काय होईल वाटतंय?
हा, बर. हा, बरोबर.
काय होईल म्हणा,
हा, होईन की काय होईन ते होईन, निकाली कुठेतरी होईनच की.
तुम्हाला काय वाटतं?
हा, आता काय मी काय म्हणतो, माझं डोकं नाही एवढं चलत.
हा,
हा, मतदान करायला मला धरून न्यावं लागेल.
मतदान कार्ड आहे ना पण तुमचं?
हा, हाय, सगळं आहे.
हा
मला मतदान करायला धरून न्यावं लागेल.
हा हा,
मला काय तिथलं दिसत नाही, ती कुठं शिक्का दिसत नाही ती.
मी दिसतोय का?
हा, तो तर आहे, एवढे मोठे पांढरी तोंड दिसते.
अहो सरळ लंके पाटील म्हणायचं.
बर, लय लय
लंके तुतारी.
नाही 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 नाही, त्यांच्याकडे येणार आहे आता मी.
लय जर उघड केलं तर दगडफेक होती.
नाही ऐका ना, दगडफेक नाही, भ्यायचं नाही, मी तर कोणालाच भेट नाही.
हा. हा.
नमस्कार, काय चाललंय?
हा नमस्कार. काय नाही, बरं आहे गाय ते.
शेतकरी दिसताय तुम्ही.
हा हा.
हा, किती घरी काय आहे सध्या, शेती वगैरे?
घरी काहीच नाही आता, हाय शेती पण काय त्याला पाणी नसल्यामुळे सगळं बेचव झाली बघा.
पाण्याचं लयच अवघड आहे का इथं?
लय अवघड आहे पाण्याचं.
लयच अवघड दिसतंय शेतकऱ्यांच्या पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा.
हा, पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे शेतकऱ्याचा.
देशात निवडणूक आहे, बरोबर?
हा हा
सध्या बघितलं तर इंडिया आघाडीचा चेहरा ठरलाय नरेंद्र मोदी, आणि इंडिया आघाडीचा ठरलेला नाही.
हा.
नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का?
नाही व्हायचं एखाद दिवस, नाही व्हायचं एखाद दिवस.
हा, का बरं?
काय सगळं शेतकऱ्याचे सगळे अडचणीच अडचणी, दुधाला बाजार नाही, कुठं ते पाण्याचा प्रश्न, कांद्याला बाजार नाही, सगळे बेचव झाली सगळी.
हा, दुधाला बाजार. हा हा, बेचव झाली.
मग काय कवर आता ते.
आता बघितलं तर एका बाजूला इथून निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे. सुजय विखे गेली 5 वर्ष झाले इथले खासदार होते.
हा,
काय विखेंनी काय कामं केली का नाही?
काय नाही बाबा, कामच नाही काम.
हा, कामच नाही तिथं, म्हणजे आम्ही लयच काम केलं.
आलंच नाही आमच्या इकडे, कर्जत तालुक्यात आलंच नाही,
काय आता काय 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 दिसलं काम काय केलं? हा हा, बघा.
आलंच नाही.
कोणत्याच गावात आलं नाही.
हा.
हा, मग निवडून गेलो तिकडेच राहिले काय?
हा,
मग काय यायचं
परत आलेच नाही.
कोणत्या गावात कुणी म्हणावं आलं तर आम्ही त्याला कपडे करतो,
म्हणजे काय? हा
कपडेच करणार त्याला, उभा ड्रेसच.
अंगठी करतो, एक तोळ्याची अंगठी करतो, आलंच नाही ते बिचार.
अयो. हा.
त्याला आपल्याला तू नाव ठेवायचं नाही, पण ते की आला नाही आमच्याकडे.
हा, नाव नाही ठेवायचं कोणाला.
मग ऐका ना, मला सांगा, तुम्ही निवडून दिले म्हणजे तुमचा अधिकार आहे ना?
काय अधिकार आहे
अहो अधिकार असू
आहे का नाही?
निवडून गेल्या पोट दाखवायचं ते निघून.
तर काय ते बघायलाच नाही आलो, काय अधिकार करता?
हा,
बघायला येत नाही, काय करायचं?
हा
बघायलाच नाही अधिकार तरी काय राहील. बरोबर.
हा, काय राहिलं सांगा ना.
निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी थेट लढत आहे आता या मतदारसंघात,
हा,
हो,
काय वाटतंय?
लंके साहेब येतात.
लंके साहेब गरीबाचा माणूस आहे, एवढी बार आमची इच्छा आहे त्याला निवडून द्यायची.
लंके साहेब. हा,
नक्कीच येणार.
निवडून द्यायचे.
हा, एवढी बार लंके साहेबाला निवडून द्यायची, गरीबाचा मुलगा आहे तो.
<laughs> हा, गरीबाचा माणूस आहे.
हा, माणूस चांगला आहे.
हो, माणूस चांगला आहे.
कोविड काळात त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे.
असं 3-3, 4-4 हजार माणसं वाचित होती,
हम्म.
हा, माणसात ते हिंडत होता, लोक
माणसात हिंडायची.
हा हा
असे घरापासून कोणी येत नव्हतं आपल्याला, कोरोना झाला तर
हा.
अहो त्यांना करोनाला कधीच बिल नाही.
लांबून जायची.
ते असे जवळ जाऊन त्यांना गाज घालायचं तोंडात.
नाही. हा हा.
स्वतःची बायकून पोर सुद्धा जवळ जात नव्हतं, इतकी माणसं जवळ गेली त्यांनी.
नव्हतं जात माणूस त्यावेळेस.
हा, त्यांनी लई सेवा केली बिचाऱ्याने, आपल्या जवळ आहे का
मग त्यांनी ते बिचारा तसे बिहालाच नाही, सरळ जाऊन त्यांच्या ह्यात.
हम्म हम्म हम्म. नाही, लोकांसाठी म्हणजे कोरोना काळात तुमच्या त्यांनी केलंय चांगलं.
नाही केलं बिचाऱ्याने. हा
गरिबांसाठी चांगला लंके.
दुधाचं तर काय चव झाली अहो.
आता
यंदा कोणी गायला इचरीनं सुद्धा, यंदा गायला इचरीनं सुद्धा माणूस.
हा हा
हीच गाय 80,000ची गाय आज 25 आणि 30 हजाराला मिळते.
दुधाला मार्केटच नाही तर गायांचं कसं मार्केट आहे का नाही?
मार्केट नाही, कसं काय करा सांगा. गेल्या वर्षी या टायमात 40 रुपये लिटर दूध होत होतं, गाय 80ला 90ला विकायची.
हा, लाखाला ऐकत होतो.
महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होय.
काय आता होत समजा काय दिवस त्यांनी केलं पण.
शरद पवारांची राष्ट्रवादी अजितदादांनी फोडली.
हा.
शरद पवार चांगला माणूस.
हा हा
शरद पवार चांगला माणूस, जुना माणूस आहे. आणि आपल्या स्वब एवढ्या ह्याला स्वप्नाला की नेता येते, तसा नेता शरद पवार सारखा पुन्हा होणार नाही.
हा.
राशन
राशीन तरुण आहे दादा, बरोबर.
तरुण आहे,
देशात निवडणूक लागली, सगळं आता ऊन बिन सगळं आहे, तरी पण आता निवडणुकीचा प्रचार दणकूनच चालू आहे, आहे का नाही?
चालू आहे.
सध्या बघितलं तर या भागात सुजय विखे खासदार होते.
नाही होत.
सुजय विखे खासदार होते, 5 वर्ष झाले, यांनी कामं केली का नाही इथली?
हा, नाही केली.
काहीच केली नाही. तिथं म्हणले आम्ही रस्त्यांनी लयच केले.
रस्ते केले मग रस्ते काय आता रस्ता होणारच की.
हा हा.
त्यांना जायचे तिथनं रस्त्याने, आम्हाला कुठं जायचं?
त्यांना बी खरं आहे, जनता बी लय हुशार आहे.
त्यांना जायचं, आम्हाला कुठं जायचं? त्यांना जायचं, त्यांना त्यांच्या जाण्यासाठी ते रस्ता चांगला केलेला तो.
हा, बरोबर आहे. आता बघितलं तर सध्या दुधाचं मार्केट सध्या बघितलं तर शेतकऱ्यांना परवडत नाही.
दुधाचं मार्केट 5 रुपये अनुदान द्यायची गरज नाही, डायरेक्ट वाढवायचं लिटर मागं.
हा हा हा. अनुदान द्यायची गरज नव्हती.
द्यायचंच नाही ना, द्यायचं ना तुम्हाला डायरेक्ट लिटर मागं 5 रुपये वाढवायचे, द्यायची काय गरज नाही, गरजच नाही ना तुम्हाला.
हा हा हा. द्यायची काय कारण नाही, गरजच नाही. बरोबर आहे तुमची.
जर तुम्ही जर गायचं वजन किती काय किती हे जर विसरून तो 5 रुपये अनुदान देत असेल तर मग गरज नाही ती द्यायची.
हा, गरज नाही.
मग काय ते नडले काय गाय शेतकऱ्यांचं?
ते आता दुधाचं मार्केट कमी झालं तर गायांचं पण मार्केट कमी झालं इकडे परत.
तर गायांचा आम्हाला लय फटका बसला गायांचा. ही गाय 60-70ला 80ला विकायची, आता ही 40ला घेत नाही कोण.
लय फटका बसला. अयो, अवघड परिस्थिती.
त्यात शेतकऱ्याचं नुकसान 50% शेतकऱ्याचं नुकसान आहे.
नुकसान आहे ना, कारण शेतीच्या मालाला परत भाव नाही शेतकरी.
त्याप्रमाणे 90% शेतकऱ्याचं नुकसान आहे, आमचं 10% नुकसान झालंय.
हा ना.
आम्ही काय घेणार विकणार, यात 5,000 खाणार देणार पुढल्याला, पण शेतकऱ्याच काय हिला खायला ही आता 50चं कालवड घेतलं ती 60ला जिंकते, 65ला जिंकते, त्यांचं काय?
हा, पण शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांची अवघड परिस्थिती. काय चाललंय?
कुठला आहे?
काय म्हणजे
कुठला आहे? कुठला आहेस?
तुतारी.
नाही नाही, कुठला आहे तो?
इथलाच राशीनचा.
इथला आहेस काय? नाव काय?
विकास भीमराव दंडे.
दांडे.
दंडे दंडे.
दंडे आहे का?
हम्म.
दादा, देशात निवडणूक लागली बरोबर?
हम्म.
एका बाजूला बघितलं तर या भागाचे खासदार सुजय विखे होते.
हम्म.
गेले 5 वर्ष झाले त्यांनी काही काम केलं?
काहीच नाही.
काहीच केलं नाही.
काही सुद्धा नाही.
हा, ते तर म्हणजे आम्ही लई काम केले भरपूर.
मला म्हणतच असतील ते निवडून यापुरतं.
हा, तेवढ्या पुरतं तेवढं, बाकी काहीच नाही.
हम्म.
या भागात विषय असा आहे, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
बाकी काय नाही काय. हम्म.
काय होईल वाटतंय?
हा, निलेश लंके येणार म्हणले येणार.
काय होईल वाटतंय? का बरं निलेश लंके? हा, का बरं?
रेल माणूस आहे.
हा, रिअल माणूस. पण महाराष्ट्रात आहे ना, भाजपमध्ये 45 जागा आम्ही आणणार, 45 जागा आणणार म्हणते महाराष्ट्र.
हा, बरं आणू दे, 20 आणून द्यावा मग.
ते इथलेच आहेत मग तुम्ही? दादा, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे बरोबर?
हो, राशीनचे. बरोबर आहे.
एका बाजूला बघितलं तर एनडीए आघाडीचा चेहरा ठरलाय नरेंद्र मोदी, आणि इंडिया आघाडीचा चेहरा ठरलेला नाही म्हणून खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील का?
हां, बर, बरोबर. नाही व्हायला पाहिजेत.
का बरं?
15-15 लाख कुठे गेले खाते टाकलेली?
होय, तुम्हाला 15 लाख मिळालं नाही का हो?
15 रुपये नाही भेटले आणि 15 लाखच कुठे घेऊन बसलो तुम्ही?
हं. <laughs> 15 लाखाचा विषय फक्त म्हणले ते, काहीच नाही.
हा, 15 पैसे नाही दिले त्यांनी, मरायला लागले ते शेतकरी फार. आम्ही उन्हात उन्हात काम करू करू मेलो.
<laughs> लयच अवघड चाललंय मग.
हा हा, खूप अवघड आहे.
आता या भागाची परिस्थिती बघितली तर तुमच्या भागात इथं स्थानिकचा विचार केला तर तुमचे आमदार कोण आहेत?
हम्म. हम्म. आमचे आमदार रोहितदादा पवार.
त्यांचं काम कसं आहे?
चांगले आहे, 100%.
100% काम आहे.
हो.
तुमच्या मधल्या काळात बघा, 2-3 महिन्यापूर्वीच्या काळामध्ये MIDCचा मुद्दा इथला भरपूर गाजला.
हम्म. हां, बरोबर.
MIDCचा इथं उभा करण्याचा प्रयत्न सुरू होता.
हां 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 हां.
काय झालं तर?
काय नाही, काय नाही, नुसत्या बोलथापा मारल्या त्यांनी, BJP वाल्यांनी.
कोणी? हां, पण रोहित पवारांनी मंजूर करून आणली होती MIDC.
हम्म. कुठं कामं झाले? कोरोनाचा काळ आला, अमुक झालं, तमुक झालं, काय झालं सांगा ना, कसे होणार ते?
हां, अवघड आहे.
हम्म? कोरोनाच्या काळामुळे सगळं ते बंद पडलं, मध्ये ठप्प झालं ना.
हां हां हां, बरोबर आहे.
हा, आणि सत्ता यांची आली ना नंतर, असेल ना.
आता निवडणूकला हा परत युतीचं सरकार आलं परत महाराष्ट्रात, भाजप शिवसेना.
हम्म. हा, बरोबर ना. हम्म. हम्म.
तर विषय असा आहे, आता नगरचा विचार केला तर सुजय विखे खासदार होते इथले, आता निलेश लंके परत त्यांच्या विरोधात उभा राहिले.
हम्म. हम्म. हो. हम्म.
काय होईल वाटते?
आम्हाला सुजय विखे खासदार कसाच नको. त्याचे वडील आज दुग्ध विकास मंत्री आहेत.
हां
दुधाला 22 आणि 23 रुपये बाजार आहे, कसं परवडून आम्हाला सांगा ना.
हां हां हां,
दुधाच्या बाबतीत जर त्यांनी काहीतरी निर्णय घेतला असता तर काहीतरी झालं असतं त्यांच्या बाबतीत.
बरोबर.
पण अजिबात कुठल्याही शेतीच्या मालाला बाजार नाही, काय नाही, काय नाही.
हां,
त्यामुळे खूप अवघड परिस्थिती आहे.
अवघडच परिस्थिती आहे.
हो.
एका बाजूला निलेश लंके, सुजय विखे, काय?
हा, निलेश लंके 100% निवडून येतील.
100%.
हो, 110%. सुजय विखेंनी डोक्यात पण आणायचं नाही निवडून येईल म्हणून.
सुजय विखे यांनी साखर वाटली.
साखर काय मिळत नाही का कोणाला? 30 रुपये 40 रुपये किलो साखर मिळत नाही का शेतकऱ्याला?
हां
हा, 5 किलो साखर भागतं की त्यांचं? सांगा ना मला.
हां, ते म्हणते.
5 किलो साखर दिली भागतं कुठं? साखर दिली आणि डाळ दिली तर त्या साखरेून डाळ बसली ते 2-2 हजार रुपये दिले, वर्षाकाठी दिले, 5-5 6-6 हजार देतात आणि इकडे 18% GST लावतात.
हां हां हां,
हे कितपत योग्य आहे?
GST <laughs> एक एकूण द्यायचं आणि एक एकूण काढायचं,
हा हा, एकूण 10% द्यायचं आणि तिकून 100% वसूल करायचं, हे काम चालू आहे त्यांचं आता.
हेच काम चालू आहे.
हा, बरोबर.
त्यामुळं काय ही सरकार
नाही नाही, आम्हाला पास नाही BJP सरकार, अजिबात पास नाही.
अजिबात नाही.
नाही, महाराष्ट्रात तर कसंच नको आहे.
शरद पवारांची राष्ट्रवादी पडली मध्ये परत अजित पवारांनी.
ते अजितदादा गेला तिकडे जिरवायला.
हां हां,
70,000 कोटी. हा, कम से कम 70,000 कोटी.
सगळ्यांनाच माहीत झाले बा 70,000.
70,000 मग
हां,
हा. आणि ते कुठं आपलं ते देवेंद्र फडणवीस कुठं आमची सत्ता आली, आम्ही अजितदादा चक्की पिशिंग चक्की पिशिंग, आता सगळेच दोघं बसले ती. हा, कुठं गेली चक्की पिशिंग? आणि हे म्हणतो कांबळाबाई कांबळाबाई कांबळाबाई, कुठे गेली तुझी कांबळाबाई? कांबळाबाई तुम्ही सगळे दोघं एकत्र लागली बसायला. हा, कुठे कांबळाबाई तुझी चक्की पिशिंग कुठे गेली?
बरोबर आहे, बरोबर आहे. कुठे गेली?
हा?
आणि भाजपच्या बरेच लोकांवरती आता बघितलं तर सगळे काँग्रेसच्या ए मागं की थोडं बाबा असं सध्या बघितलं तर त्यांच्यावर सगळे ईडीच्या कारवाई आहेत, भाजपच्या काही माणसावर नाही.
हा. भाजपची सत्ता आहे ना सध्या, भाजपच्या कशी ईडी कारवाई सांगा ना मला.
मध्ये अशोक चव्हाण गेले परत.
हा, मग ती त्यांच्या ती काय सिंचन कसला घोटाळा, तो आदर्श घोटाळा, त्यामुळे गेले ते तिकडे.
आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा,
हा, तेच ना.
त्याच्यामुळे गेले ते.
हा,
त्यामुळे आता महाराष्ट्र
काय नाही, खूप चोरात सरकार आहे ते. ती काय ती तसलं सरकार आहे म्हणते ते, काय तीन थळी का काय ती
तीन ती गाडी बाई.
हा, तीन तिरकुट झालंय त्यांचं, काय खरं राहिले त्यांचं. कोण त्यांना आता किंमत देत नाही, महाराष्ट्रातली जनता किंमत देत नाही त्यांना.
नाही ना,
नाही नाही, अजिबात नाही.
लयच अवघड आहे म्हणायचं.
खूप अवघड आहे. हा, परिस्थिती अवघड आहे, चुकीचं आहे सरकार आहे.
पण महाराष्ट्रात भाजप म्हणते महाराष्ट्रात 45 जागांना
45 नाही काय ह्याचे 20 आणून दाखवा म्हणा, 45 कुठे घेऊन बसला विषय तुम्ही.
हा, 20 आणता येणार नाही आता.
हा, 20 नाही आणायचे तर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
बोला.
इथले तिथले इथलेच आहेत का?
हा? हो.
दादा, देशात निवडणूक लागली.
हो, लागली.
आता सगळं हे ऊन बघितलं तर उन्हाचा पारा वाढलाय, नेत्यांचा पारा वाढलाय आता.
नेत्यांचे इंडिकेटर लागले.
निवडणुकीला हा?
इंडिकेटर लागले.
इंडिकेटर लागले त्यांचा आता.
हो.
निवडणूक लागली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी ते लढत आहे. काय बहीण वाटते?
निलेश लंके.
निलेश लंके.
आम्हाला सुजय विखे नको, निलेश लंके.
निलेश लंके का?
काय आहे? इथं कुठं आलंच नाही आमच्या गावात. आला आता इलेक्शनच्या टायमाला.
हा. आणि काहीच नाही.
काहीच नाही. कुठं ती एक एक किलो साखर वाटली.
साखर मिळत नाही आमच्या शेतकऱ्याला.
झालं.
साखर देता 40 रुपये किलोची तुम्ही.
काय नाही.
साखर वाटली.
हो.
मोदी सरकार वर्षाला 6,000 देते शेतकऱ्यांना.
कोणाच्या ह्याच्याकडे त्या मोदी कुठे गेला?
हा.
मोदी काय मोदी देव तिकडेच बस म्हणा माझी फळी.
हा. ठीक आहे. नमस्कार.
बोला.
काय नाव आहे तुमचं?
गायकवाड.
गायकवाड का? इथलेच आहेत का?
हा.
निवडणूक लागलेली तुम्हाला तर माहित असेल.
माहिती आहे.
आता सध्या इथले उमेदवार कोण आहेत तुमचे?
सुजय विखे हे होय निलेश लंके.
काय होईल वाटतं इथं?
निलेश लंके.
निलेश लंकेच म्हणते सगळे, का बरं?
वारं तसं आहे ते ना, वाऱ्यावर आहे.
हा, वाऱ्यावरच. सुजय विखेंनी काय काम केली की नाही इकडे?
कामं केलीच नाही, आलाच नाही ते इकडे.
आलंच नाही, काम तर लांबच राहिले.
हा.
मोदी पंतप्रधान होतील का मग परत?
पंतप्रधान मोदी होणार.